Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज आटपाडी. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
आपल्या त्वचेवरील तीळ, मस्सा, चामखीळ काढून टाका केवळ एका मिनिटात आणि अगदी कमी खर्चात. विट्यातील डॉक्टर प्रवीण बंडगर यांची अत्याधुनिक लेझर ट्रीटमेंटद्वारे उत्कृष्ट उपचार पद्धती. रक्तस्राव नाही, वेदना नाही, जखम नाही आणि त्वचेवर डाग देखील पडत नाही. पत्ता बंडगर मुळव्याध हॉस्पिटल, एस टी स्टँडच्या बाजूला, सावरकर नगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला राज्यभरातून जोरदार प्रतिसाद मिळालाय. आटपाडी शहरात भव्य दुचाकी रॅली काढून या आंदोलनाला पाठिंबा देण्यात आलाय. आटपाडी तालुक्यातील हजारो मराठा मावळे रॅलीत सहभागी झालेत. या रॅलीत एक मराठा लाख मराठाच्या घोषणांनी परिसर अक्षरशः दणाणून गेलाय. तसेच रॅलीनंतर आटपाडीतील हजारो कार्यकर्त्यांची फौज मुंबईला रवाना झाली आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाला राज्यभरातील मराठा समाजाकडून मोठा पाठिंबा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. आटपाडी तालुक्यातून देखील या आंदोलनाला पाठबळ देण्यासाठी मराठा समाजातील मावळ्यांची फौज रस्त्यावर उतरल्याचे पाहायला मिळाले. तालुक्यातील हजारो तरुणांनी आटपाडी शहरातील प्रमुख मार्गावर बाईक रॅली काढत मनोजदादा जरांगे यांच्या आंदोलनाला जोरदार पाठिंबा दिला आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला जोरदार पाठिंबा दिला आहे. या रॅली दरम्यान तरुणांनी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत परिसर अक्षरशः दणाणून सोडला आहे. आटपाडी शहरात काढण्यात आलेल्या भव्य रॅलीनंतर हजारो तरुण चारचाकी वाहनातून आंदोलनासाठी मुंबईच्या दिशेने रवाना झाली आहेत.
Geo Marathi, ते धडक ते धडक.